आज विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबासाहेब दानवे यांनी मसाजोग येथे मयत सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची भेट घेतली. यावेळी अंबादास दानवे काय म्हणाले पाहूया.
इकडे हत्या होऊन आज तिसरा दिवस सुरू करतोय. केवळ तीन आरोपीला अटक झालेली आहे, चार आरोपी अद्याप फरार आहेत. तुम्ही आता पीडित कुटुंबाशी वेळ घेतली, एस पीशी तुमचं बोलणं झालं, काय संवाद झालाय? तुमची पुढची आता मागणी काय आहे?
नाही, ओव्हरऑल सगळी स्थिती बघितल्यावर असं लक्षात येतं की प्रशासन कोणाच्या तरी हाताचं बाहुलं बनलेलं आहे. या घटनेतला संतोष अण्णा देशमुख यांचा जो झालेला हृदयद्रावक खून आहे, हा जर पोलिसांनी ठरवलं असतं तर तो रोखता आला असता. परंतु इथं ज्या घटना कानावर येतात, आरोपी आणि पोलीसच एकमेकात मिळालेले आहेत. इथे काही लोकांची दादागिरी, मस्ती इतकी चालू आहे की पोलीस सुद्धा काही करू शकत नाही, अशा प्रकारची स्थिती आहे. मग इथले मंत्री असतील, धनंजय मुंडे असतील जे माजी मंत्री आहेत, त्यांचे कोण जवळचे वाल्मिक कराड असतील, ही जी मंडळी प्रशासनाला काही समजतच नाहीये. कोणी येणं, त्याच्यावर दादागिरी करणं, हम करे सो कायदा करणं, आणि याच्यातून एक संतोष अण्णासारख्या एक पंधरा वर्षापासून या गावचा सरपंच असलेला एक अतिशय फक्त सेवा आणि सेवा करणारा व्यक्ती आहे, याचा खून त्यांनी केलेला आहे. पोलीस तीन तीन तास, साडेतीन तास पोलिसांनी तक्रार घेतलेली नाही या पोलीस स्टेशनमध्ये. साडेतीन तास जो अपहरणाचा गुन्हा दाखल करणारा जो त्यांचा जवळचा व्यक्ती आहे त्याला साडेतीन तास पोलीस स्टेशनमध्ये बसवलं आणि ज्यावेळेस त्याच्या खुनाची बातमी आली त्यावेळेस गुन्हा रजिस्टर करून घेतला, अशा प्रकारची स्थिती आहे. एवढं होऊन झाल्यावरही पोलिसांचा तपास अजूनही गतीनं नाही. अतिशय बॅकवर्ड एरिया टाईप तपास पोलिसांचा चालू आहे. पोलीस आपले महाराष्ट्रातले तसे अतिशय तांत्रिकदृष्ट्या पुढारलेले आहेत, परंतु या बीड या तपासामध्ये असा कोणताही तपास झालेला दिसत नाही. आरोपी अजून पूर्ण अटक नाही, त्यांचे मोबाईल जप्त नाही, पोलीस अधिकारी सुद्धा दोषी याच्यात. मी तर म्हणेल इथला पी आय कोण आहे त्याच्यावर सुद्धा गुन्हे दाखल झाले पाहिजे, कारण त्याला हे सगळं माहिती होतं, त्याला सुद्धा याच्यामध्ये आरोपी केलं पाहिजे. इथल्या पी आयला सुद्धा आरोपी केलं पाहिजे याच्यामध्ये. आणि जे कोण वाल्मिक कराड वगैरे जी मंडळी आहे यांना सुद्धा याच्यामध्ये आरोपी केलं पाहिजे. यांच्यावर खंडणीचे गुन्हे दाखल होतात. हे राजरोसपणे इथ्या कंपनीच्या येऊन वॉचमॅनला मारहाण करतात, सगळ्या गोष्टी करतात. वाल्मिक कराड यांच्यावर फक्त खंडणीचा गुन्हा दाखल होतो. मला असं वाटतं वाल्मिक कराड असतील, इथले पोलीस स्टेशनचे पी आय असतील, यांना सुद्धा सह आरोपी इथं करण्याची आवश्यकता आहे. जर नाही केलं पोलिसांनी तर मला असं वाटतं अधिवेशन तोंडावर आहे, सरकारला देमाय धनेठाय केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
बीडचं कुठंतरी बिहार होते अशी चर्चा या राज्यात सुरू आहे. विरोधी पक्षनेता तुम्ही, विधानसभेत काही आवाज वगैरे?
नाही, मी बीडला बदनाम करणार नाही, परंतु काही व्यक्तीमुळे निश्चित बीडचं नाव खराब होतं हे निश्चित आहे. कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टीने निवडणुकीत सुद्धा बघितलं, उमेदवाराला मतदान केंद्रात जाऊ दिलं जात नव्हतं, पोलीस बघत होते तोंड घेऊन. पोलीस कशासाठी इथं हेच कळत नाही. मग यांच्या हातातच काट्या दिल्या पाहिजे, यांच्या हातातच बंदोबस्त दिला पाहिजे, कशाला पोलिसांनी खाकीवरती घातली पाहिजे इथली. आणि म्हणून ही दादागिरी, ही दहशत मग जनतेच्या जर पोलिसांनी नाही मोडली तर जनतेलाच उठाव करावा लागेल.
अं, यामध्ये कुटुंबाने एक मागणी केलेली आहे नार्को टेस्टची. तुमची काय मागणी राहील? वकील पण उज्ज्वल निकम मिळावा असं त्यांची मागणी.
मला असं वाटतं जे पोलिसांना आवश्यक आहे आपल्या इथलेच पोलीस याच्यात तपास करण्याची आवश्यकता आहे. काही वेगळ्या यंत्रणा बदलण्याची गरज नाही. फक्त या जिल्ह्यातले इथले सोडून दुसरे कोणते तरी पोलीस चांगले अधिकारी इथं तपासासाठी आणण्याची आवश्यकता असं मला वाटतं. बाकी जे जे पोलिसांना योग्य वाटेल ते करावं, परंतु याच्यातले मुख्य आरोपी अजूनही पोलिसांनी अटक केलेले नाही.
याच्या पाठीमागचा मास्टर माइंड तो अटक होणं अपेक्षित आहे, गावकऱ्यांची मागणी.
सांगितलं मी
आपण काय सांगाल?
बिलकुल सगळं <clears throat> पोलिसांनी या सगळ्या याच्यात जे जे आरोपी अटक झाल्यानंतर त्याच्या सी डी आर रिपोर्ट्स येतील. अपहरण झाल्यानंतर पोलिसांना संतोष अण्णांच्या भावानी नातेवाईकांनी संपर्क साधलेला आहे. ते पंधरा मिनिटात येईल, वीस मिनिटात येईल, तीस मिनिटात येईल, चाळीस मिनिटात येईल सांगत होते. साडेतीन तास संतोष अण्णा इथं आले नाही. शेवटी त्यांचं प्रेत इथं आलं. याचा अर्थ पोलीस अधिकाऱ्यांना ते कुठं आहे, काय आहे याचे डिटेल्स होते आणि त्याच्यामुळे याच्यातले मास्टर माइंड जे पोलीस अधिकारी आणि त्यांच्या मागे जे कोणी व्यक्ती आहे तिथले त्यांना अटक झाली पाहिजे, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
Okay, thank you.